तुला वीस घेऊन आली. अरे कुठं विकाय? अरे जी दुकानाने मिळते तिथं यायचं, बाजाराने जत्रा नाही तिथं घ्यायची, गोळा करायची. किती पन्नास?
शंभर म्हणले ती.
सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर. चल, सिद्धेश्वर नाथ महाराजांचं मंदिर आहे. खूप पाहण्यासारखा परिसर आहे. सोमवार श्रावण महिन्यातल्या सोमवार निमित्त आम्ही इथे दर्शनाला आलेलो आहे.
आपण आता काय तुम्ही खाली जा.
श्री बाळा तिकडे
फोटो काय क्वालिटी छावे गेले का छावे?
सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर आहे आणि श्रावण महिन्यामध्ये इथे खूप गर्दी असते. खूप लांबून लांबून भाविक येतात इथं दर्शनासाठी. प्रसिद्ध देवस्थान आहे हे. आणि हे पहा, इथं गाईच्या मुखामधून पाणी येत आहे डोंगरामधून, पाहू शकता. गाईच्या मुखामधून डोंगरामधून पाणी येत आहे. हे प्रसिद्ध देवस्थान आहे इथलं सिद्धेश्वर महाराजांचं.
ती घ्यायची का पेढी?
घेतले ना आता? असं किती घेते? सिद्धेश्वरनाथ महाराजाचं मंदिर आहे. हे पहा, इकडे कुंड आहेत पाण्याचे.
गळ्यामध्ये रुद्राक्षमाळा भस्म त्याच्या लावून भाळा, गळ्यामध्ये रुद्राक्षमाळा भस्म त्याच्या लावून भाळा,
रक्तदान शिबिर चालू आहे इथं.
रूपशंभूचा चंद्रमौळी भक्तांचा ग वनमाळी, रूपशंभूचा चंद्रमौळी भक्तांचा ग वनमाळी, शंभूचा महिमा सांगते, भोळ्या शंभूचा महिमा सांगते.
माते उद्या उद्या अंबाबाईचा आशीर्वाद. ओ माते.
गिरिजापती मार्लेश्वर सांब सदाशिव धारेश्वर, गिरिजापती मार्लेश्वर सांब सदाशिव धारेश्वर, धारेश रोजनी होते भक्तिभावात रोजनी होते.
चप्पल इथंच ठेवायचं. चप्पल पुढं.
चप्पल
संसारी माझ्या आलया सुख निघून गेली कायची सुख, संसारी माझ्या आलया सुख निघून गेली कायची सुख, हे भारी रोजनी
कुठं?
शंभूला रोजनी पूजिते.
त्या
बघायचं काय तरी उघड. बघ इथं पाया पडन चल.
अरे बाबू, इकडून इकडून.
ती जाऊन आली इकडं.
बघ इथं खोला असतो खाली, तिथे नंबर नाही लागत बघ. नानू काकांनी ते केलं.
पाया पडून आल्यावर काढा, चला.